वाया जाणार नाही महाराज एवढं सुंदर असं या ठिकाणी यांनी नियोजन केलंय पैसा चांगल्या कामात घाला कशातही पैसे घालू नका महाराज आता <laughs> ते कशातही पैसे घालत महाराज लोक <laughs> कशा एक <ये> वाक्य <कौके> समका <laughs> पैसा <laughs> मानात घालू नका पैसा दानात घालू हो आणि कशातही पैसे घालते महाराज आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडो काढल्यात महाराज आता त्या सगळ्यांनी मिळून बंद केले पाहिजे आता ती काळाची गरज आहे ते लग्नामध्ये तो स्क्रीन आलाय काय म्हणते त्याला प्री वेडिंग आता ते आलंय आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा त्यांच्या गावातले सप्ते दाखवा तेवढं दाखवा तुम्ही काय दाखवा त्याच्यावर ते त्या पर्याणांपोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा <laughs> दाखवा मग त्यांनी वड्यानं पळणे याड्या बाबळीत मुका घेणे बोकडे बसून सेल्फी काढणे कुजरीचा मोका घेणे पोरीणा वड्यान पाळायचं आणि कॅमेऱ्या पाळायचं त्याच तू कोर्सच निघालाय तू दोन दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं ते चौदा दाखवायचं वर तास ताईट बसून पाहतोय म तारी थे मै नाती सारखी दिसू ना जिंकून दिसू दे काय काय आणायचं मला काही आणायचे आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ आणि ते फ्लॅश झालेत रस्त्याला बोर्ड ते लावा का तुम्ही पण जरा माणसाचे अवला लावा ओ पावत नाही ओ पावत नाही बंगरी नवर देवतो दसमुळ्या गडी आणि त्याचे फोटो कसे माहितीत त्याच्यावर अजून <laughs> <हाई में> <laughs> आता ती डवरी तिकडे लांब झट मारायची ना त्याच्या पुढून आणून उभी केली काही आणायचं महाराज काही आणायचं पैसा लावू काही आणायचं आता तो लग्नामध्ये मठ्ठा आणलाय कोणी <laughs> तो मठ्ठा कोणी बनवला तो माणूस सापडवला पाहिजे महाराज कोण आवलाच होती ती मठ्ठ बनवणारी पार पिसावली पाहिजे डायरेक्ट टिपारात बर्फ बरीतोय पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ आणि तीन या कुत्र मुतलं त्या बर्फावर पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ अनाखो पांढरं पाणी अनमाठा अहो बावीस गालास मठ्ठा पेले बावीस गालास मी म्हणले अवलंत काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेल का काय अह ते मठ्ठा पेलं घरी गेलं बाथरूम मधून बाहेरच येईन मठ्ठा द उभं राहिलं का गडगड गडगड बसल का खडखड खडफड तिची बायको ठीन चा घेऊन गेली अह चा आणू गडगड खडखड फडखड काही आण काही घरी जेवतीच नाही तर घरी जेवतीच नाही रोटे आणते धाब्यावर ते तंदूर का फिंदूर काय म्हणते त्याला ते दाब्यावरच्या रोट्या करायला त्याला तावा नाहीये आहे तावा आणि त्याला पलटी करायला उलत नाही हुक, हुक वन टू थ्री तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांडे बावीस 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 रोट्या खाली एका ना अनाख्यात फॅन लावला तरी वाज जाईना घरात <laughs> खायला नाही प्यायला काही आणायचं काही आणायचं आता ती मंगला श्रेक टायमाला बोलून आलाय फुगा फुगा आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार आता भंगरी नवर देऊ दसमू सायगडी तो तो घातला बोलून मधी नवरी घातली बोलून मधी आणि त्यांचा डान्स सुरू कुठं बोलून मधी आणि डान्स करता <laughs> बोलून मधी आता भंगरी नवर देऊ दसमू सायगडी तो घातला बोलून मधी नवरी नेली ब्युटी पार्लरला आता ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पहिलं फिशिंग करावं लागते नंतर मिक्सिंग करावं लागते नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर से। सेटिंग करावं लागते अशी चार पायरी होती दिवसाचा कोर्स आहे फिशिंग म्हणजे खड्डे भरणे डा मरवत नाही हा मिक्सिंग म्हणजे याला सेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या पट्टी चमकी भरणे आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात पहिल्यांदा की मोकळे करायचे त्याला सेफ द्यायचा कसं द्यायचा ऐका आता पहिल्यांदाच इथं फुगा करायचा एक भागीकडे दाडपायचा आणि एक भागीकडे दाडपायचा म्हणजे इकडे कांद्याचा वाफा इकडे लसणाचा वाफा मध्ये टोंगळा याच नाव पॉप एक भागीकडे दाडपायचं आणि एक पटे द्यायची याला म्हणायचं देवयाने आणि तिसरा भांग असा आहे ये, एकच बाजू बांधायची ही मोकळी चला हवं उद्या असं कलरी नावर देऊ गाडी पडला पाहता काय मय आणि ती नवरी घातली बोलून मधी आणि त्यानं झाला डान्स सुरू कुठं फुग्यात आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली खेटली म्हणजे स्मॉल टच झाला आपण त्याला स्मोट टच म्हणू आणि एवढा चांगला टच त्याला कधी व्हायला टच व्हायचा त्याला पण जेर शिकवार याचा म्हशीचे येडक्याचा आणि टच झाल्यामुळे ते नवरदेव थांबवलं जे फुगा फुटला <laughs> नऊ बार गाडे गेले नवरदेवाचे <laughs>

पैसा हा दान मानात घालू नका पैसा दानात घाला चांगल्या कामामध्ये लक्ष्मीचा वापर करा आणि इथून पुढे वाक्य ध्यानात ठेवा इथून पुढे जो माणूस काळ्याची सेवा करेल गोठ्यातल्या गायीची सेवा करेल आणि साधू संतांच्या आशीर्वाद घेऊन तोच माणूस सुखी आता काही ना काय बापची फुकाट मिळाले ती येणे झाली लक्ष्मी टिकवायला नम्रता लागते हा धर्म आहे आणि धर्माचं पालन करण्यासाठीच तर आपण आलो हेच काय एवढा पावसिओ सुद्धा जमला म्हणले नुसतं समाज नाही हे आमच्या अशोक दादाच्या आणि आमच्या शशांक प्रेमाची पावती हा एवढं सुंदर नियोजन केलंय आता थोडी पाच मिनिट घेतो <laughs> बंद करायचं <laughs> आता तुम्ही असे हो काय <laughs> विडाला विडाला <laughs> जास्त वेळ न घेता आजच्या सगळ्या तरुण मंडळाला सगळे माझे तरुण मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे सगळ्या तरुण मंडळाला फक्त एकच वाक्य आजच्या कीर्तनामध्ये पाया पडून सांगेल कि चांगलं जागा महाराज चांगलं जागा गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला कपाळाला गंध लावा आपण आभार गाभार माणसं नाहीयेत शाणोकुळी खानदान हो हे रक्त काय भंगार भंगार नाही महाराज हे रक्त कसे ऐकायचं का, का तुम्हाला दोन मिनिटात सांग ऐका

ऐका आवाज द्या विक ऐका ऐका हे नकरा कसं आहे ऐका हे नकरा कसं आहे काळी वाजवा ऐका हे नको कसं आहे माझी बाबी तुम्ही कानाला लावा राजा बाबी तुम्ही कानाला लावा राजा माती सुद्धा तुम्हाला सोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खेंडीता मातीला मग माती सुधा तुला म्हणेल सोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खेंडीत आहे सर जनतेच्या पोषींच्या लढायला आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात बेट्याला दुरा काढून निरवावं हे माझ्या लग्न मग लग्न राहिले हे சார் வேறு பேர் ஏனது பேன் சொன்னா ஏற பேர் நைன்டி ஃபுல்லா ஏற ஏன்னா பேரோ சார் வேறு